आज कारगिल विजय दिन. कारगिलच्या लढाईत भारतानं मिळवलेला विजय कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी कारगिलच्या लढाईत शहीद झालेल्या वीरांच्या आठवणी जागवल्या जातात. कारगिल विजय दिवस हा भारतीय सैन्याच्या शौर्याची आठवण सदैव जागृत ठेवणारा दिवस असून देशाबद्दल त्यागाची आणि सैनिकांप्रती कृतज्ञतेची भावना जागृत करणारा दिवस. संपूर्ण देशात सव्वीस जुलैला कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. इतिहासात हा विजय सोनेरी अक्षरात लिहिण्यासारखाच आहे. कारगिल युद्धात शहीद झालेल्या भारतीय सैन्याच्या शूर अधिकाऱ्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कारगिल विजय दिवस देशभरात साजरा करण्यात येतो. आज आनंद विश्व गुरुकुलमध्ये महाराष्ट्र गर्ल्स बटालियन युनिटच्या मार्फत कॅप्टन डॉक्टर सुरेश वंजारी यांच्या उपस्थितीत पंचवीसावा कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. यावेळेला संस्थेचे अध्यक्ष विलास ठोसे, सचिव डॉक्टर प्रदीप ढवळ, खजिनदार अक्षर पारदनीस, विधी महाविद्यालयाचे प्राचार्य ॲडव्होकेट सुयश प्रधान, वैदेही कोळंबकर, व्यवस्थापनाचे अन्य सदस्य, एन सी सीचे प्रमुख प्राध्यापक धनश्री गवळी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. कॅप्टन सुरेश वंजारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कारगिल युद्ध आणि त्या युद्धातील प्रसंग मांडत असताना आपल्याला आपल्या देशातील सैन्याचा अभिमान वाटला. सगळेच भारावून गेले होते. ते आपल्या मनोगतात म्हणाले की कारगिल विजय दिवस हा देशासाठी अभिमानाचा दिवस असून या युद्धात शहीद झालेल्या तसंच उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या जवानांप्रती समाज आणि शासन कृतज्ञ राहील. कारगिल युद्धात बलिदान देणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करतानाच त्यांच्या शौर्याचं स्मरण करण्यासाठी सव्वीस जुलै हा कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करण्याचा उपक्रम महत्त्वपूर्ण आहे. देशासह देशवासियांचं संरक्षण करण्यासाठी सीमेवर सैनिक अहोरात्र पहारा देतात. त्यावेळेला आपले सैनिक स्वतःसह कुटुंबाचाही विचार करत नाहीत, फक्त देशाचाच विचार करतात. देशासाठी प्राणार्पण केल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना आधार देण्यासह त्यांची जबाबदारी उचलणं हे आपलं सामाजिक कर्तव्य आहे.
वर्गदर्शन हा की आज आपण मुलांना सांगितलं आहे की सैनिकी अभ्यास किती महत्त्वाचा असतो आणि एन सी सी कॅडेटला काय सांगाल आपण पुढच्या पुढे?
सेव्हन्टी वन वॉरचं का?
कारगिल.
नाही, seventy one war is not Kargil, it is a Bangladesh. Actually, basically seventy one war, I was not that, just before that I was retired. बाहेर आलो होतो मी. पण जगामध्ये आपण पाहतो बरीच अं, राष्ट्र, अमेरिका घ्या, रशिया घ्या, they were the consider the super power after the Second World War. पण hats off to this Indira Gandhi Prime Minister who fought the war. That is a decisive battle. Decisive war होतं ते, म्हणजे फाईट करून आणि पंधरा दिवसात राष्ट्र दुभागून ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान केलं. त्यामुळे ते सुद्धा एक इंदिरा गांधी या बाबतीत अतिशय मोठं धाडस आणि अतिशय मोठे कर्तृत्ववान अं, असं समजलं जातं.
आजच्या स्टुडंट्सला आपण काय गायडन्स करणार स्टुडंट्सला एनसीसी?
स्टुडंट्स, आज स्टुडंट्स करता हे करिअर आहे डिफेन्स सर्व्हिसेस ऑफिसर बनणं किंवा ज्या मुलांनी शिक्षण झालं असेल तर जवान बनणं, आज त्यांना पगार उत्तम झाले. ॲज अ ऑफिसर तुम्ही वयाच्या साडे एकोणीसाव्या वर्षी you get a salary over a thousand plus तुम्हाला इतरही फॅसिलिटीज आहेत, स्टेटस आहे, लाईफस्टाईल आहे आणि पेन्शनेबल सर्व्हिस आहे. पुष्कळ सुविधा आहेत तुम्हाला आज सर्व्हिसेस ऑफिस झाल्यानंतर. त्या स्टुडंट असतील ते दहावीपासूनच सुरुवात करायची तर तो दहावीला बसतात. ती मुलं माझ्याकडे एप्रिलमध्ये येत असतात, पण आता गेल्या चार वर्षामध्ये रिझल्ट हे उशिरा झाले, त्यामुळे आता ती सुरू झाली दहावीची बॅच माझी या.